नमस्कार मी कीर्ती गायकवाड स्वागत आहे आपलं आय न्यूज ट्वेंटी एट मध्ये चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी रामटेक मौदा मार्गांवरील टी पॉइंट परिसरातील घटना दोन दुचाकीच्या धडकेत एकाचा घटनास्थळी मृत्यू नागपूर जिल्ह्यातील रामटेक पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या रामटेक मौदाटी पॉइंट परिसरात दोन दुचाकीच्या अमोरासमोर झालेल्या धडकेत पंचेचाळीस वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक आठ एप्रिल रोजी रात्री सकाळचे अकरा वाजून तीस मिनिटे वाजताच्या सुमारास घडली असून मृत व्यक्तीचे नाव दीपक मेहरकोळे राहणार दुधाळा अली मुक्काम परसोडा असे आहे प्राप्त माहितीनुसार मृतक दीपक मेहरकोळे यांची मौदाटी पॉइंट येथे पांठेला आहे रात्री सकाळचे अकरा वाजून तीस मिनिटे वाजताच्या सुमारास पांठेला बंद करून आपल्या वाहन क्रमांक ए बी शहात्तर पासष्ट हिने घरी जात असताना टी पॉइंट मौदा मार्गांवरील सुरकार ट्रेडर्स समोर विरुद्ध दिशेने येणाऱ्या दुचाकी क्रमांक एम एच चाळीस टी शून्य दोन नऊ सहा हिने दीपक यांच्या दुचाकीला अमोरासमोर जोरदार धडक दिली यात दीपकच्या डोक्याला गंभीर धोकापत झाली यातच त्यांचा घटनास्थळी मृत्यू झाला तर धडक देणारा हर्षल शिवशंकर कावळे राहणार नगरधन हा किरकोळ जखमी झाला मात्र घटनास्थळावरील व्हिडिओ पाहिले असता घटनास्थळी तीन व्यक्ती जखमी झालेल्या अवस्थेत रस्त्यावर पडल्याचे दिसत आहेत मात्र दोन जखमीची कुठलीही माहिती समोर आलेली नाही रामटेक पोलीस घटनेचा अधिक तपास करीत असून परिसरातील सीसीटीव्ही हाताळत आहेत घटनेचे सत्य लवकरच पोलीस तपासात करीत आहे नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट